नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. राजधानी दिल्लीमध्ये पंतप्रधानांच्या शपथविधी सोहळ्याची जोरदार तयारी सुरू आहे. शपथविधी सोहळ्याच्या पूर्वसंध्येला राजधानी दिल्ली सजली आहे. राष्ट्रपती भवनावर दिमाखदार विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. तर नऊ आणि दहा जूनला दिल्लीमध्ये नो फ्लाइंग झोन घोषित करण्यात आला आहे. ड्रोन, पॅराग्लायडिंग तसंच पॅराग्लायडिंग, पॅराजंप तसंच रिमोट ऑपरेटेड फ्लाइंग मशीन्सच्या वापराला बंदी घालण्यात आली आहे. सुमारे दहा हजार नागरिक शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित असतील. दिल्ली पोलिसांचे तीन हजार कर्मचारी, पॅरामिलिटरी फोर्सच्या पंधरा तुकड्या, एन एस जी आणि एस पी जी तसंच इंटेलिजन्स विंगचे अधिकारी तैनात असणार आहेत. आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून पाहुण्यांचं आगमन सुरू होईल. सव्वा सात वाजता शपथविधी सोहळ्याला सुरुवात होईल. जवळपास आठ वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे आणि कार्यक्रमानिमित्तानं नवी दिल्लीच्या सीमेकडे येणाऱ्या सर्व रस्त्यांवर कडेकोट पोलीस बंदोबस्त असणार आहे.
ये क्या कर रहा है यार?